मूल बाळ न होणे. मी पहिले दुसऱ्या दिवशी पण सांगितलं, पण आज परत सांगतो. महिन्याला एक हस्त नक्षत्र नावाचा योग येतो. कोणता योग? हस्त नक्षत्र. त्याच्या आदल्या दिवशी नर्सरीत जायचं, 8-9 फुटाचं काळ्या पिशवीमध्ये असलेलं सुंदर असं बेलाचं झाड आणायचं. घरी आणल्यानंतर त्याची पूजा अर्चना, दिवा, नवविधा भक्ती करायची, षडोषोपचार पूजा करायची 16 प्रकारच्या पदार्थांनी पहिल्या दिवशी. तदनंतर दुसऱ्या दिवशी हस्त नक्षत्र जेव्हा आहे त्या पिशवीतून जी काळी मूड बाहेर आलेली आहे ती मूळ घासायची. घासल्यानंतर तो लेप गंगा नदीचं जल म्हणजे गंगा जल आणायचं, त्याच्यामध्ये टाकायचं, ते विरघळवायचं, भगवंताचा मंत्र म्हणायचा ओम नमो नमः शिवाय, आणि ते जल प्राशन करायचं. पण हे प्राशन केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं निंदा, ईर्ष्या, द्वेष, हवस, कामवासना आपल्या पतीला सोडून दुसऱ्या विषयी आली नाही पाहिजे. कुणाची निंदा, खोटं बोलणं हे पहिलं पत्नीने सांभाळायचं आहे. दुसरं, पतीने परस्त्रीकडे पाहू नये, परत पुरुषाचं गमन स्त्रीने करू नये, दारू पिऊ नये, व्यसन करू नये, सिगरेट, गांजा या कुठल्याच प्रकारचं व्यसन करू नये. हे ज्या दिवशी तुम्ही संकल्प कराल, ज्या दिवशी तुमच्या आयुष्यात तुम्ही हा पहिला प्रथम तीर्थजल घ्याल ना बेलाच्या मुळाचं, त्याच्या 4 महिन्यातच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल की हे कशामुळे झालं.